हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर परत परत अशा कमेंट यायला लागल्या आहेत दुसरे म्हणजे जुन्या व्हिडिओवरती. तर जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना दादांकडून सेवा घ्यायच्या आहेत, तर ते जुने व्हिडिओ बघत नाही. जुन्या व्हिडिओवर म्हणजे दोन ते तीन व्हिडिओ असे आहेत, त्याच्यावरती टायटल पण आहे की प्रदीप दादांच्या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी म्हणजे काय काय करायचं. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला तिथे नंबर मिळून जातो कमेंटमध्ये, किंवा मी स्क्रीनवरती पण दिलेला आहे. पण जुने व्हिडिओ कोणी कोणी बघत नाहीत, नवे व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करतात आणि लगेच मला कमेंट टाकतात की ताई आम्हाला ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे प्रदीप दादांच्या, तर काय काय करायचं, आणि तुम्ही जो दिलेला नंबर आहे तो लागत नाही तर मग काय करायचं. तर तुम्ही फोन कोणीही करू नका, कारण की मला तेवढा वेळ पण नसतो, घरचे पण बरीच कामं असतात, त्यानंतर सेवा असतात आणि तुमच्यासारख्याच बऱ्याच ताई मेसेज दिवसभर करत असतात, त्यांना लिंक पाठवणं, त्यांना पण माहिती देणं, तर हे माझं काम सुरू असतं दिवसभर. त्यानंतर मग यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणं, शूटिंग करणं, तर हे पण कामं सुरू असतात, किंवा मग एखाद्या वेळी मी बाहेर पण जाते, त्याच्यामुळे कोणीही कॉल करू नका. तुम्हाला नंबर मी दिलेला आहे, तर या व्हिडिओवरती पण मी स्क्रीनवरती वरती तुम्हाला नंबर देईन. तर आजच सकाळी एका ताईंची कमेंट आली की ताई मला पण ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे, मला पण सेवा घ्यायच्या आहे, तर मग काय करावं लागेल. तर मी आता याच व्हिडिओवरती तुम्हाला नंबर देते, त्या नंबरवरती तुम्ही मला हाय टाका आणि मला महिला सेवेकरी या ग्रुपला जॉईन करा असं तुम्ही मेसेज केला तरीही चालेल. मी तुम्हाला ग्रुपची लिंक पाठवून देईल. लिंक भेटल्यानंतर त्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हा. त्यानंतर त्या ग्रुपचे जे ॲडमिन आहेत त्यांना तुम्ही हाय मेसेज नाही टाकायचा, <laughs> हाय मेसेज नाही टाकायचा, त्यांना तुम्ही तुमची समस्या पाठवून द्यायची आहे, तुमची काही अडचण आहे ती तुम्ही त्यांना पाठवून द्यायची, तुम्हाला दोन दिवसात सेवा मिळून जाते. तर महिला सेवेकरी हे खूप म्हणजे खूप ग्रुप आहेत, एकच ग्रुप नाही त्यांचा, भरपूर ग्रुप आहे, प्रत्येक ग्रुपचे ॲडमिन वेगवेगळे आहेत. तर मी तुम्हाला जी लिंक पाठवेल ना, तर त्या लिंक त्या लिंकवर जाऊन तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा. त्यानंतर तुमची काही समस्या आहे तर खरी खरी समस्या जी काही आहे आपली, काही लपवायचं नाही. अर्धवट आपण अडचणी सांगतो, त्याच्यानंतर मग अर्धवटच आपल्याला फरक पडतो. त्याच्यामुळे आपली जी काही संपूर्ण जी काही अडचण आहे ती आपल्याला दादांना पाठवून द्यायची आहे. ॲडमिन दादा बरं, मी प्रदीप दादांचा नंबर कोणाला देत पण नाही, म्हणजे देते पण तो लागत नाही. तर दादा बंदच ठेवतात मोबाईल, ते कोणाचाही फोन रिसीव्ह करत नाही. एखाद्या वेळी समजा जे नशीबवान आहेत तर त्यांनी कॉल केला तर दादा उचलतात, तर त्यांचं नशीबच की दादा त्यांच्याशी बोलतात. तर असे सर्वांसोबतच दादा बोलत नाही. दादांसोबत बोलणं जर तुमचं म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की दादांसोबत आपण बोलून सेवा घ्यायची, तर तुम्ही मठामध्ये जाऊन तुम्ही सेवा घेऊ शकता त्यां म्हणजे त्यांच्याकडून. तर मठामध्ये केव्हा जायचं, जेव्हा आपण ग्रुपमध्ये जॉईन होतो ना, तर त्या ग्रुपवरती डिटेलमध्ये माहिती येते की प्रश्न उत्तरं कधी आहेत, कधी आपल्याला तिथे मठामध्ये जायचं आहे, तर तेव्हाच आपल्याला मठामध्ये जायचं. त्यानंतर मग प्रश्न उत्तराला आपल्याला तिथे नंबर लावावा लागतो जाऊन. तर ती क म्हणजे जे काही तारीख आली ना तर ती त्या दिवशी तुम्ही जाऊन तिथे नंबर लावा. त्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर मग आपल्याला तिथं मुक्कामासाठी राहावं लागतं. तिथे खाण्याची पिण्याची सर्व सोय असते, नाश्ता पाण्याची. तर तुम्ही तिथे राहू शकता. ज्यांना ज्यांना जायचं असेल तर म्हणजे टेन्शन नाही घ्यायचं की आपली राहायची व्यवस्था असेल का, सर्व व्यवस्था तिथे आहेत. तिथे रूम वगैरे पण आहेत राहण्यासाठी. त्यानंतर जेवणाची पण व्यवस्था आहे, सर्व व्यवस्था त्यांनी तिथे केलेली आहे. तर तिथे जायचं आहे, तिथे मुक्कामासाठी आपल्याला जावं लागतं. म्हणजे भरपूर नंबर असतात, दुसऱ्या दिवशीपर्यंत रविवारपर्यंत नंबर चालू असतात, त्याच्यामुळे आपल्याला मुक्कामासाठी जावं लागतं. आणि मग दादांशी बोलून दा म्हणजे असे समोर आपले दादा बसलेले राहतात, त्यांच्याकडून आपण सेवा घेऊ शकतो. त्यानंतर काय आपल्या अडचणी असतात तर त्या आपण त्यांना सांगू शकतो, त्याच्यावरती मग आपल्याला सेवा मिळते. तर तुम्हाला जर दादांकडून बोलून सेवा घ्यायची असतील तर तुम्ही मठामध्ये जा. आणि मठामध्ये केव्हा जायचं, प्रश्न उत्तर असले ना तर त्याच वेळेस जायचं, कारण की इतर वेळी दादा तिथे नसतात शनिवारशिवाय. तर एवढी मला माहिती आहे ती मी तुम्हाला देत असते. तर वरती मी नंबर दिलेला आहे, कोणाच्या काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर मला तुम्ही सांगा, मला मेसेज करा. त्याच्यानंतर मी तुम्हाला ग्रुपची लिंक देईल, त्यानंतर तुम्ही ग्रुपमध्ये ॲड व्हा, त्यानंतर मग सेवा घ्या. तर आजचा व्हिडिओ असा होता, बरेच म्हणजे बऱ्याच कमेंट यायला लागल्या, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ थोडाफार म्हणजे शॉर्टकटमध्येच बनवला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल, तुमच्या काही समस्या असतील तर मला तुम्ही सांगा. आणि सेवा भेटल्यानंतर तुम्हाला जर त्या सेवा समजल्या नसतील तर तुम्ही मला विचारू शकता, मी तुम्हाला ते समजून सांगेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.